अच्छा, आम्ही आलेलो आहे आता मॅप्रो गार्डनला आलोय.
मॅप्रो गार्डन मध्ये आलेलो आहे. तर मस्त
तर थोडी मगाशी शॉपिंग केली, बाबूला दूध देऊन आता मस्त कपडे घालून आता बेल्ट घेऊन आलो परत त्याला. आता आम्ही चाललेलो आहे आईस्क्रीम खायला, फेमस आईस्क्रीम आहे.
खाली.
सो गाईज, व्ह्यू बघू शकतात. आमच्यासोबत आहे आमचा समीर भाऊ आणि इथे आहे वहिनी. आणि वहिनीचा भाऊ आहे ना का तुझा भाऊ आहे? तुझा भाऊ आहे का? समीरचा भाऊ आहे. आणि अजून एक आमच्यासोबत अजून एक जण आहे. हा भाई, समीरचा भाऊ आहे, वहिनी आहे आणि सहावा माणूस आहे बघा. हा भाई, कॅट, आमची कॅट नाही कुछ नाही करते. तर उठलो आम्ही आणि इसके आता फ्रेश व्हायला गेले आंघोळ करायला. माझी आंघोळ झालेली आहे असं वाटतं तुम्हाला?
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
माझी आंघोळ झाली आहे. तर गाईज, गुड मॉर्निंग, कसे आहे तुम्ही सगळेजण? तर आता उठलो आम्ही मस्तपैकी आणि चांगली झोप झाली. आता नऊ वाजले, फक्त चार तास झोपलो आम्ही. चार तास झोप बस असते माणसासाठी. तर इसके आता फ्रेश व्हायला चालली आहे आंघोळ करायला. तर मी तितक्यात बॅगी घेऊन येतो गाडीमधनं.
येस.
तर इसके बोले गोरी गोरीचे.
आणि आमच्यासोबत कोण कोण आलेलं आहे ते तुम्हाला बघायला मिळेल आता पुढे.
हां, आणि एसकेने नाश्ता पण मागवला, तर नाश्ता पण येईल.
आमच्यासोबत आमचं अजून एक कपल आहे.
तर नाश्ता कधीचा मागवला, आला नाही अजूनपर्यंत. तर खाली जाऊन तुम्हाला सांगतो मी. तर पटकन जाऊन पहिले बॅगी घेऊन येऊ.
त्यांनी ना अं, आमच्यासाठी रूम वगैरे बुक करून ठेवलेली. ॲक्च्युली रात्री आम्हाला खूप लेट झालं, नाहीतर ना अं, आम्हाला काहीच नसतं भेटलं जमलं.
सोना फुल आहे, अख्खा Mahabaleshwar फुल आहे.
तर एवढी चांगली रूम वगैरे त्यांनी बुक वगैरे करून ठेवलेली. तर मग आता आवरू मस्त पटापट आणि जाऊ एखाद्या पॉईंटला. बाबू ना काल एवढं सपोर्ट केला ना बाबूने आम्हाला, पूर्ण ट्रॅव्हलिंगमध्ये झोपलेला होता आणि आता पण झोपले.
सो गाईज, व्ह्यू बघू शकतात. आमच्यासोबत आहे आमचा समीर भाऊ आणि इथे आहे वहिनी. आणि वहिनीचा भाऊ आहे ना का तुझा भाऊ आहे? तुझा भाऊ आहे का? समीरचा भाऊ आहे. आणि अजून एक आमच्यासोबत अजून एक जण आहे. हा भाई, समीरचा भाऊ आहे, वहिनी आहे आणि सहावा माणूस आहे बघा. हा भाई, कॅट, आमची कॅट नाही कुछ नाही करते. धर्मामध्ये घाबरतात ते लोक. तुला कॉल करायचा ना. आम्ही पण कधी उठलो. बाबू एकदा उठला ना भाई, सकाळी खेळतो. आता झोपला तर पूर्ण बारा वाजेपर्यंत झोपेल. अरे, एसीची गरज नाही तुम्हाला, एसीची गरज नाही. खरं आंघोळ पण झाली ना. आंघोळ करून आल्याला बघतो तर बाहेर काय एसी होतं. नाश्तावाला नाश्ता देऊन गेलेला आहे हॉटेलमधनं. तर इथे कॉफी दोन, मॅगी एसकेचे, माझा ब्रेड आहे. सो आता नाश्ता करून घेऊ. आणि एसके बघा तुम्ही काय घातलं एसकेने. माझी परी जब मायला कोण बोलेल काय एक पोरीची आई आहे.
इतनी खुशी, इतनी खुशी.
आणि मी पप्पा बोलेल का कोण बोलेल मला? मला तर मी वयस्कर झालोय.
का?
चाळीस वय झालं माझं माझं ना आता अडतीस, थर्टी एट आणि तू ट्वेंटी एट. दहा वर्षाचा गॅप आहे आपले.
हम्म.
कौन है ये लोग?
कहां से आते हैं ये?
मॉर्निंग शेठ, ए शेठ गुड मॉर्निंग, शेठ गुड मॉर्निंग. अरे बघ बो आता ना हाताचे बोट नाही का, इस्ता बोट ना पूर्ण पायाचे खायला लागला आमचा बाबू आता ना. बाबू हा पिल्ला आशा करतो तो जे माईला तुझ्या गुल्लू गुल्लू झिंग झिंग झिंग. Good morning. चला आवडतं रेसिपी फ्रेश करेला. तर आता तो आपण झाला फ्रेश, बाबूचे बारे झाला आमचा नाश्ता बिष्टा करून मस्त मजा आली. एसकेला पण आवडला नाश्ता, थोडाफार होता ठीक होता. तर आता पै पैसे पे करू रूमचे पण, बाकी सर्व पे करू आणि मग आपण तुम्हाला सांगतो किती काय चार्जेस आहे रूमचे आणि कुठे काय कॉन्टॅक्ट सर्व भेटून जाईल. तर चलो चेक.
आता आमचं चेकआउट आणि परत चेक इन थोडं.
आम्ही काय ॲड नाही करत आहे. चांगलं वाटलं म्हणजे चांगलं वाटलं, व्ह्यू व्ह्यू सर्व चांगलं आहे. तुम्हाला पण चांगलं भेटलं पाहिजे तुम्ही कधी Mahabaleshwarला आले तर. प्राईस पण काय कमीच आहे.
स्पेशल कॉफी बनवतात ते माझ्यासाठी. तर आता बघूया कशी टेस्ट आहे, काय माहिती नाही. तर मस्त कॉफी टाकली, पाणी टाकली, दूध टाकतील. इथे बटन आहे.
बंद केला, आता चालू केला.
Hello guys, welcome to my YouTube channel. मैं अभी जस्ट उठा हूँ. हाँ, अभी मैं नहाऊंगा. का आलं मध्ये? का आलं? का आलं? आची आची. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग कुकडी. Cook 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 cook.
So guys, हा आमचा हॉटेल होता. आता आम्ही निघलेलो आहे. तर जस्ट आता आम्ही चाललेलो आहे फर्स्ट पॉईंटवर. तर बघूया कोणता पॉईंटवर चाललो, मला पण नाही माहिती. तर जाऊया.
बाबू बघा
बाबू बघा, ए बाबू बाबू ओळखतो का ना आम्हाला?
सगळे हे
दीदीकडे गेला तर.
<laughs> ऍक्टिंग करते.
हा
त्याला तर खूप लाज वाटते कॅमेरा समोर.
मोबाईल बघितलं नाही मजा येते त्याला मोबाईल बघितल्यावर ना. बाबू
मोबाईल पाहिजे त्याला ना व्हिडिओ काढतो समजतो आम्ही, लगेच त्याला लाज वाटते.
काय घे घे घे. <laughs>
बाय कर बाय.
I. तर दादा पण गाडी काढायला गेला त्याची गाडी.
रात्री यायच्याला पण
गाई जेवढं फुल आहे ना, आत्ताच तुम्ही गाड्या बघू शकता. अजून पोहोचलो ना पॉईंटवर, पूर्ण रस्त्यावर गाड्याच गाड्या आहे.
लांब लांब लावून चालत जायला लागतं का?
सॅटर्डे आणि संडे म्हणजे गरमीमध्ये सर्वात बेस्ट ठिकाण असतं तर महाबळेश्वर असतं. थंडी असते थोडीफार. आणि आमच्या बाबूला तर लय आवडलं ठिकाण. तेवढं खेळत तेवढं मस्ती करत होतं, काय सांगू तुम्हाला.
खुश झालं. आणि नशीब मी दोन तीन कॅप त्याच्या पटकन टाकल्या. मला वाटलं आप- आमच्या इथे एवढं गरम होत होतं ना.
हा सीट बेल्ट घाल ना तू, मागून तरी सीट बेल्ट घालून ठेव ना.
नाही थांबा, तो बसला ना. रेड बुड्डी के बाल सामने देखो, स्कूल में पाँच पाँच रुपए में मिलते थे, अभी पता नहीं कितने में है,
अभी पचास रुपये में है महाबळेश्वर में.
पर पापा मुझे लेके देंगे. हा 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 हा.
नहीं नहीं, सॉरी सॉरी, वेस्ट है.
वाव, तर
सो गाईस, तुम्ही बघू शकता इकडे एसकेचा फेवरेट वस्तू होती.
बुद्धी के बाय.
आणि बघा, ट्रॅफिक चालू झाली सकाळी सकाळीच पूर्ण.
हे तुमची फेवरेट असतो इकडे बघ.
ओ, स्ट्रॉबेरी सीझन आया माझा फेवरेट.
ते नाही, अजून बघ पुढे बघ.
तुझं काय फेवरेट बाबू?
आणि गाजरचं काय करतात
ज्यूस.
असा रस्त्यातच.
तुझं फेवरेट काय बाबू?
ही
हे हे ते मॅप्रो.
हम्म मॅप्रो गार्डन आलं, मॅप्रो गार्डन आलं.
इथे शॉपिंग करायला जायचं आपण. म्हणजे मॅप्रोला काय गर्दी होती ती.
हा, इथे नाश्ता पाणी वगैरे चांगला असतो, म्हणजे सगळं स्ट्रॉबेरी सगळं भेटतं इथे.
काय करतात इकडे शॉपिंग? आणि इथे काहीतरी भेटतो ना, म्हणजे टेस्ट ज्यूस काहीतरी टेस्ट.
स्ट्रॉबेरीचे सगळे आयटम असतात. आणि मेन म्हणजे इकडे आम्ही पिझ्झा खाल्लेला एक नंबर मारतो.
हो ना.
भारी.
सो गाईस, अख्खी गर्दीच गर्दी आहे रस्त्यात, तुम्ही बघू शकतात. सो आता आपण कसं तरी करून निघलोय. आम्हाला आमचा भाऊ कुठे घेऊन, आमची गाडी पुढेच आम्ही मागे ठेवणार. आम्हाला काय माहितीच नाही. आम्ही असे डोळे बंद केले. तुम्ही चला घेऊन तिकडे, आम्ही येणार. ही गाजर.
ई करवंद
हा, ते फेवरेट आपले करवंद आयटम आपलं एकदम फेवरेट आहे, एकदम बेस्ट आहे करवंद.
डोकं. आता बाबूचं ते कमरेचं लावून टाका सीट तुम्ही, कमरेला बसायचं.
सो हा, सर्वजण आपली थार बघतात इकडे जास्त करून. हो. आमच्या थारनी खाल्ला अर्धी टाकी डिझेल खाल्ला Mahabaleshwar येईपर्यंत. तर तुम्ही नोटीस करा किती खाते ही गाडी. लोकांना वाटतं इझी आहे, अर्धी टाकी इथे संपली, अर्धी टाकी तिथे फिरण्यात संपेल, मग परत फुल करायला लागेल. मग आहे आमची कॅशर. काय नाही, अॅनिव्हर्सरी त्याच्या दिवशी आमच्या वर्षात एकदा येताना आमची ट्रिप असते, दरवर्षी राहणार.
अबे जल्दी बोल, कल सुबह।
बुड्ढा झालो तरी अशी ट्रिप राहणार आमची.
मागच्या वर्षी नव्हते आपले.
मागच्या वर्षी आमची नव्हती, कारण की त्या टायमाला बाबू प्रेग्नेंट होता.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
बाबू नाही, आणि तू एसके प्रेग्नेंट होती तर बाबू पोटात होता, <laughs> त्याच्यामुळे नव्हती. तर आपण कव्हर करूया पूर्ण रस्ता. तर आता ड्रायव्हिंग करता मोबाईल यूज नाही करत, तुम्ही बोलले म्हणून मी कमी यूज करतो. सो हे पण हे पण माझं फेवरेट आहे.
हे बघ आपण नाही, हे ते नाही, वॅक्स म्युझियम, वॅक्स म्युझियम आहे,
हे तेच आहे गाडीचं. हा, गाडी चालवायची ती फास्ट, ती खाली गोल तिकडे आहे, तिकडे पण आहे, इकडे पण आहे.
वॅक्स म्युझियम आहे. हाय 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 हाय. फर्स्ट आलो इकडे हॉर्स रायडिंग करण्यासाठी.
पोचलेलो आहे आणि आपण घेऊया पठाण घेऊया. या टायमाला ब्लॅक आहे, पूर्ण ब्लॅकला ब्लॅक घोडा बघूया इथे.
आणि एक नंबर वातावरण आहे ना इथे. बाबू शी करते काय?
चल तिकडे, ते आपली आले.
थांबा, लात बीत मार. हे सर नका ना आवडायचं.
खेच आता पाक खेच.
वहिनी आता बसलेला आहे तिकडे गाडीवर. आता त्यांचा शूट चालू आहे. आपला पण झाला असं शूट करून मस्तपैकी. बाबू इसके आम्ही तिघं बसले सर्वजण. ऐ, घोडा पाय तुला पण घोडा. थंडी असते का?
काय झालं काय झालं?
पण काय ट्रॅफिक मध्ये का हलूच नाही शकत एवढी ट्रॅफिक.
दहा मिनिटं नाही, अर्धा झालाय.
अर्धाच झाला का?
छोटी छोटी पोरं आहे म्हणजे पिकनिक आली वाटतं Mahabaleshwar. खरं तुम्ही मॅप्रो गार्डनला नाही गेलेत ना कधी?
कान गेलो ना. तुला आणलं नाही का तुम्हाला काय ते स्ट्रॉबेरी बेरी?
कोणतं? आलो दुसऱ्या पॉइंटला. तर कोणता पॉइंट आहे हा?
बटरफ्लाय, बटरफ्लाय पॉईंट आहे तिथे.
बटरफ्लाय पॉइंट आहे.
बटर खूप आहे.
बटरफ्लाय खूप आहेत. तर चला मग,
काय माहिती नाही आम्हाला, मजाक करतोय आम्ही. फर्स्ट टाइम फिरतोय का आपल्या इकडे Mahabaleshwar मध्ये. आम्ही फक्त दोनच पॉईंट करायचो.
कोणता तरी पॉइंट असेल, इको पॉइंट असेल, नाही तर
बाबू मम्मा बस.
हिल स्टेशन पॉइंट असेल. तर झाडं चवडी बघतो त्याला आवडतात का? या साईडने या ना इकडून.
इथे हेच लपड आहे, लांब लांब पॉईंट्स आहे.
एंजल
सतरा पॉईंट आहे टोटल. एक पॉईंट अठरा आहे, एक पॉईंट झाला आपला.
ते दाखवा ना त्याला, बघायचंय.
मी दुसऱ्या पॉईंटवर आलेलो आहे. दिवसाचा दुसरा पॉईंट आहे हा. या पॉईंटचा तुम्हाला हम्म चल. सो आता आपण आला लिव्हिंग पॉईंटला आलेलो आहे. मस्त आहे, खूप भारी आहे. आणि बघितलं एकदाच मन भरलं, डबल यायची इच्छा नाही होणार. तर बस झाला, एवढा उन्हामधनं एवढं चालत आलो इथपर्यंत आणि हेच बघायचं होतं. हे तर आपण मास्टर घाटामध्ये बघू शकलो असतो. So happy.
तर आता आम्ही फायनली पोहोचलोय पॉइंटवरती. ते मंकीचा काहीतरी प्लॅनिंग दिसतोय डापाचा. तर इथे मस्त फोटोशूटसाठी दिले. अँड इथे बाबू आहे.
यापेक्षा आपला मास्टर घाटचा पॉईंट भारी आहे.
इथे बघ ना
आपण आलेलो आहे पॉईंटला. खूप मस्त पॉईंट आहे. आतमध्ये दोन पॉईंट्स आहे. जाऊन आलो आम्ही. मोबाईल गाडीत सोडलेला.
मंकी बघ इथे.
हे बघ, कोणते पॉईंट?
दोन पॉइंट होते इथे, एक एलिफंटाच हेड होता आणि इथे लॉडविक पॉइंट आहे.
येस,
दोन्ही बघून आलो आम्ही आतमध्ये. मस्त हिल पॉइंट आहे, सेम आहे असं, म्हणजे आहे तसंच आहे.
खूप मस्त आहे.
काय बोलते एसके, कुठे आलो आपण?
लाल पण थोडी आली.
कुठे आलो?
असं ट्राय पण करून देतात का हे लोक?
मॅक्रो मॅक्रो प्रो ला आलेलो आहे मी. काय आहे?
ट्राय करायचं.
ज्यूस आहे? कोणसा आहे? ड्रिंक आहे का ज्यूस आहे? वाईन आहे?
अरे वाईट नाही.
मग वाईन नाही भेटत इकडं?
अरे हे ते
ना हो तिथे देतो प्रत्येक फ्लेवर.
थंड पाण्यात हा फक्त फुकटचा पितोय. आहे कोकम सरबत आपण बनवतो.
अरे घे आपला.
ना प्रत्येक फ्लेवर.
तो ब्लू वाला जरा चांगला आहे. चांगला आहे.
बघ जा ना, घे ना इथे हात ना प्रत्येक.
थांब, मी नाही गेलो, तुम्ही गेले ना? काय घेते एसके? पैसे नाही.
अरे बघ, कोणाचं ना कोणाला काय
बाबूचं सामान आहे, रिटर्न आणून दे. ब्लू चांगला आहे.
घेऊन आपलं ब्लू चांगला आहे.
मग तू कोणता पिंटा? लिंबू आणि पण.
अरे कोजागिरीचं दूध आहे, सेम टेस्ट आहे.
अरे कोजागिरी घे, खरं कोजागिरी आहे.
तू ते खाऊ नको. ते हातातला खेळणार आहे, त्याच्या हातात खेळणार नाही.
हा, आमची शॉपिंग झाली. बाबूचा चिडचिड करतो, जरा जाऊया आतमध्ये, दूध पाजूया बाबूला. आणि मग एसके फोटो काढायचंय दे तुला आता तिकडे तर मी काढतो. चला. काहीच तर आजी आम्ही आलेलो आहे आता मॅप्रो गार्डनला आलोय.
मॅप्रो गार्डन मध्ये आलेलो आहे. तर मस्त
तर थोडी मगाशी शॉपिंग केली, बाबूला दूध देऊन आता मस्त कपडे घालून आता बेल्ट घेऊन आलो परत त्याला. आता आम्ही चाललेलो आहे आईस्क्रीम खायला, फेमस आईस्क्रीम आहे.
खाली बघा.
तर स्ट्रॉबेरी एसकेला आवडते का नाही का माहिती नाही.
मी नाही, मी नाही,
नाही तरी पण खायचं.
मी पिझ्झा.
इथं काय आहे? झाडं पण भेटतात, झाडं पण
बाबा गर्दी खूप डेंजर आहे असं वाटतंय का.
आता घे. हे गाइस, तो अभी हम आइसक्रीम ले रहे हैं और मम्मा उधर पिज्जा ले रही है. बोल, पिझ्झा घेते आई.
बड़ा होके क्या बनेगा?
ब्लॉगर ना बाबू, तो मोठा ब्लॉगर बनेल ना. फ्रेश आईस्क्रीम क्रीम घेतलेली आहे, वन सिक्स्टी टू ची आहे. तर आपण किती घेतल्या? व चार घेणार आहे आणि एक पिझ्झा घेतलाय. जा तू देता ना पिझ्झा, जा तुझा नंबर लाव. एसके एसके तुला आईस्क्रीम नाही घेतली आहे का? पक्का? ओके डा, बाय बाय.
ए सर्व खाणार आहे, मग दोन घेऊ का?
बनवली आणि आतमध्ये भट्टीमध्ये टाकत होते ते लोक.
मग दुकान टाकायचं का?
त्यांनी सांगितलं ना ब्राह्मणनी दुकान टाक.
तीन पॉईंट करून आता परत आलेलो आहे, आपल्या रूम्सवर आलोय. काल रात्री आम्ही रूम घेतलेला, तर तिकडेच आहे. तर आता पैसे वैसे पे करायचे बाकी ते पे करूया, मग आपण जाऊया. हॉटेल खूप मस्त होता.
कशावर पाठवू?
सो फायनली आता कपडे बिपडे चेंज करू, थोड्या वेळ आराम करूया आणि नंतर मग परत आपण जाणार आहे ते म्हणजे दुसऱ्या पॉईंट्सवर. ती कशी रात्री फिरायला चांगली, परत Mahabaleshwarच्या बाजारात पण जायचं आहे, तर ते पण बघूया आपण. आता तुम्हाला पूर्ण कंटिन्यू करूया ब्लॉग.
हे बघ, तोच द्यायचा आहे, त्याने घेतला. हे बघ, द्यायचा आहे.
त्याला वाटतं, तिला वाटतं पिझ्झा खाणार घेतलं त्याने.
गॅलरीमध्ये दे, स्मेल करेल.
हे बघ, हे बघ इथं घे. हे बघ,
हे बघ, हे बघ.
हे बघ, घे.
काय?
हे बघ, हे बघ.
काय एक.
हे बघ.